शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त सिद्धारामेश्वरांची करण्यात आली महाआरती. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी सायंकाळी 7 वाजता श्री सिद्धारामेश्वर मंदिरात महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने शिवा संघटनेचे पदाधिकारी व शिवा मावळे उपस्थित होते. शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्यासाठी सोलापूर पुण्यनगरीचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराजांच्या मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद भडोळे पाटील, जिल्हाध्यक्ष शरणराज केंगनाळकर, जिल्हाध्यक्ष राजकुमार मामा सारणे, माजी जिल्हा प्रमुख बसवराज बगले, सल्लागार पुजारी, सरचिटणीस महांतेश पाटील, शहर प्रमुख अप्पू येलशेट्टी, जिल्हा उपाध्यक्ष महेश इचगे, अक्कलकोट संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे, धर्मराज केंगनाळकर, युवराज केंगनाळकर, बसवराज नालवार, संतोष बिज्जर्गी, अभिषेक पवार आदी प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मावळे राबलेत तसं धोंडे सरांनी अख्खं आयुष्य शिवा संघटनेसाठी राबलेत. त्या मनोहर धोंडे सरांना दीर्घ आयुष्य भेटावं म्हणून आज महाआरती करण्यात आलेला आहे. या आरतीसाठी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंदजी बडोळे पाटील, जिल्हा प्रमुख सारणे मामा, बसवराज यांना बगले साहेब, बाकी उपजिल्हा प्रमुख पुजारी साहेब इचगे, सर्वच जण, मानतेश पाटील, सर्वजणच उपस्थित आहेत आणि सर्वांनी महाआरती करून सिद्धरामेश्वराकडे साकडे घातलेलं आहे की सरांना दीर्घ आयुष्य व निरोगी आयुष्य व सरांचे सर्वच कार्य पूर्ण व्हावं असं अपेक्षा करून.
मग यंदा धोंडे सरांनी
प्रथमतः सप्रेम जय शिवा. आज आमचे सन्माननीय दैवत प्राध्यापक मनोहर धोंडे धोंडे सर यांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करू नये असं त्यांचा आग्रह असताना बी आम्ही आमचा एक दैवतांचा एक वाढदिवस साजरा करावा, आमच्या इच्छानुसार जिल्हा शिवा संघटनेच्या वतीनं आम्ही वाढदिवस साजरा इथं आमच्या जेवढं आमचं कुवत ताकद त्याप्रमाणे आम्ही केलेलं आहे. आणि दुःखाच्या सागरात बी धोंडेसर असताना आज समाजासाठी आणि संघटनेसाठी काय केले ते आणि काही करू शकतात, हा समाजाने त्याचा बोध घ्यावा. मी जास्त काही बोलत नाही आणि बोलण्याचा वेळ बी नाही. जय शिवा.